रात्रीचे 12 वाजले होते आणि आरव स्विमिंग करत होता. तो पायलला जे काय बोलला होता ते त्याला पुन्हा पुन्हा आठवत होतं. तेवढ्यात आदी तिथे आला. मला माहीत होतं तू इथे असणार. मी घरी जातोय हे सांगायला आलो होतो. उद्या सकाळी येईल. आदी हे बोलताच आरव पोहत आला आणि ड्रिंक उचलत म्हणाला, काही गरज नाही, मी सकाळी येईन आरव. आदी पुन्हा म्हणाला. आरव ड्रिंक घेत असताना म्हणाला, बोललो ना मी, तू कुठेही जाणार नाहीस. आता इथे रिहर्सल करत असताना तिथे जायची काय गरज? हेही तुझंच घर आहे, त्यामुळे नाटक पूर्ण होईपर्यंत तुला कुठेही जाण्याची गरज नाही. आणि प्लीज वाद घालू नको, कारण पायलमुळे माझे डोकं आधीच खराब झाले आहे. तू अजून खराब करू नकोस प्लीज. अच्छा तर पायलनं तुझं डोकं खराब केलं आहे? नाही आरव, खरं तर हे आहे की तुझं डोकं आधीच खराब आहे आणि तुझ्या डोक्यात विष भरलेलं आहे. आदी रागाने त्याला म्हणाला. आरवने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाला, आदी जाऊन झोप तुझ्या रूममध्ये. नाही जाणार, आज कुठेही जाणार नाही, कारण पायलसोबत आमच्या नाटकाचे भविष्य जोडलेले आहे आणि आज तू तिच्याशी जे केलेस त्याचा परिणाम आमच्या नाटकावर होऊ शकतो, जे मला अजिबात मान्य नाही. समजले तुला? आदी ओरडला. आधीच्या बोलण्याने आरवचा राग आणखी वाढला. तो रागाने पुलातून बाहेर आला. त्याने शर्ट घातला, दारूची बाटली उचलली आणि तिथून निघू लागला. मग आदी पुन्हा म्हणाला, प्रत्येक अनाथ मुलगी चारित्र्यहीन नसते आरव. आरवची पावले थांबली. आदी त्याच्यासमोर आला आणि म्हणाला, मी तुला आधीही सांगितले आहे आणि पुन्हा एकदा सांगत आहे, राजदीप बरोबर आणि तुझ्यासोबत जे काही झाले त्याला पायल जबाबदार नाही. मग तिला हा दोष का द्यायचा? चूप कर आदी, जरा गप्प बस. आज माझ्याकडून जे काही झालं त्यामागचं हे कारण अजिबात नाही, समजलं का? आरव रागाने ओरडला. पायल चेंज करून वॉशरूममधून बाहेर आली आणि तिने आरवच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच ती खिडकीजवळ आली. मग आदीने धारदार हसत विचारले, मग हे सर्व पायलला बोलण्याचे कारण काय होते? हेच की इच्छा नसतानाही तू पायलच्या प्रेमात पडला आहेस आणि पायलला तुझ्याशिवाय इतर कुणी स्पर्श करावा हे तुला सहन होत नाही, हो ना? आदीने असे विचारताच पायल लगेच खिडकीपासून बाजूला झाली. तिला एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. आरव त्याच्याकडे रागाने पाहू लागला. मग आदीने आरवला विचारले, काय झाले? तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. रागिनी गेल्यावर तुझ्या हृदयाचे दरवाजे तू कायमचे बंद केले होते, ते तू पायलसाठी उघडले आहेत. तू पायलवर प्रेम करायला लागला आहे.
आरवने उत्तर दिले नाही. त्याने पुन्हा बाटली तोंडाला लावली. आधीला त्याचा खूप राग आला. जर मी चुकीचा असेल तर हे तर खरे आहे ना, जेव्हा मास्टरजी पायलचे माप घेत होते तेव्हा तूच तिथली लाईट बंद केली होती. आधीने हे बोलताच पायलला आश्चर्य वाटले. आरव पुन्हा दारू पिऊन तिथून निघू लागला. काय झालं? तू उत्तर का देत नाहीस? तुझ्याकडे माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात ना, मग तू आज गप्प का आहेस? मला सांग, पायलवर तुझं प्रेम आहे म्हणूनच तू तिला हे सगळं बोललास, कारण तिला कुणी दुसऱ्याने हात लावलेला तुला आवडले नाही. आरवची पावले थांबली. त्याने रागाने मागे वळून दारूची बाटली आधीच्या दिशेने वेगाने फेकली, पण बाटली डोक्यावरून गेल्याने आधीला दुखापत झाली नाही आणि बाटलीचे तुकडे झाले. बाटली फुटल्याचा आवाज ऐकून पायल घाबरली आणि पुन्हा खिडकीजवळ आली. तिला आधीच्या मागे काचेचे तुकडे विखुरलेले दिसले. तेव्हा आरव रागाच्या भरात आधीजवळ आला. त्याने आधीची कॉलर धरली आणि म्हणाला, माझे पायलवर प्रेम नाही. आधी ऐकले का? माझं पायलवर प्रेम नाही. आरव जोरात ओरडला. पायलने डोळे बंद केल्यावर आरव पुन्हा बोलला, कारण प्रेमासारख्या भावनांना माझ्या हृदयात, माझ्या आयुष्यात जागा नाही. समजले तुला? माझ्यासाठी कुठेही जागा नाही. पायल माझ्यासाठी माझ्या नाटकाच्या हिरोईनपेक्षा जास्त काही नाही आणि कधीच होणार नाही. त्यामुळे आजपासून असे बकवास पुन्हा करू नकोस. आरवचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा अचानक त्याची नजर खिडकीपाशी उभ्या असलेल्या पायलवर पडली. आरवला पाहताच पायल लगेच तिथून निघून गेली. आरव पुन्हा आधीकडे बघून तिथून निघून गेला. तो गेल्याबरोबर आधीने पायलच्या खोलीकडे पाहिलं, पण त्याला पायल दिसली नाही. आधी मनात म्हणाला, आज तू खोटं बोलला आहेस आरव, कारण कदाचित तुला माहीत नसेल की तुझं हृदय पायलसाठी धडधडायला लागलं आहे. पण लवकरच तो दिवस येईल जेव्हा तुला कळेल की तू पायलवर प्रेम करतोय आणि त्या दिवशी तुला माझी गरज नक्कीच लागेल. असं म्हणत आधीही तिथून निघून गेला. पण पायल तशीच उभी होती. स्वतःला आधार देण्यासाठी तिने तिथे ठेवलेल्या टेबलाचा आधार घेतला आणि त्याला धरून तिथेच बसून तिने खाली जे काही पाहिले आणि ऐकले होते त्याच्याबद्दल विचार करून ती अस्वस्थ झाली. आरवसोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला आठवू लागला जेव्हा तो तिच्या खूप जवळ होता. तिला आठवले जेव्हा आरवने तिला आपल्या मिठीत घेतले होते आणि सांगितले होते की तिला स्पर्श करण्याचा अधिकार फक्त त्याला आहे. आरवने तिला अंधारात कसे पकडून गच्चीवर नेले होते तेही तिला आठवले. आरवने बोललेला प्रत्येक शब्द तिच्या कानात घुमू लागला. काही क्षणापूर्वी आधी जे काही बोलला होता तेही तिला ऐकू येत होते. ती कानावर हात ठेवून रडू लागली. हे सगळं काय करत आहे तुम्ही माझ्यासोबत भोले बाबा? तुम्ही काय करत आहात? माझ्या आयुष्यात आधीच समस्यांची कमतरता नाही. प्लीज माझ्या अडचणी वाढवू नका. मी कधीही कोणाकडे तक्रार करत नाही. कोणत्याही दुःखात मी तोंडातून आहासुद्धा बाहेर काढत नाही. याचा अर्थ असा नाही की मला वेदना होत नाहीत.
मलाही खूप वेदना होत आहेत, म्हणून प्लीज आता बास करा. यापेक्षा जास्त त्रास सहन करण्याची ताकद माझ्यात नाही. जे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही असे स्वप्न मला दाखवू नका, नाहीतर माझ्यासाठी आयुष्य एक ओझं होईल. मी जगू शकणार नाही. खूप मुश्किलतेने स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले आहे मी. नाही, मी तुटून पडेल नाहीतर. त्यामुळे अशा कोणत्याही भावना मला जाणवू देऊ नका ज्यामुळे मी स्वतःला सावरू शकत नाही आणि तुटून पडेल. एवढी कृपा करा माझ्यावर भोले बाबा, असं म्हणत पायल तिथेच बसून रडायला लागली. इकडे आरव त्याच्या खोलीत पोचला. पोचताच आरवने बेडवर पडलेला त्याचा फोन चेक केला. रागिणीचे अनेक मिस कॉल त्याला दिसले. व्हॉट्सअप मेसेज पाहताच त्याने त्याचे व्हॉट्सअप ओपन केले. रागिणीने पाठवलेले फोटो पाहून तो संतापला. स्वतःचे आणि रागिणीचे 3 वर्षे जुने फोटो बघून आरवला पुन्हा एकदा रागिणीसोबत घालवलेले क्षण आठवू लागले. प्रत्येक फोटोत तो आणि रागिणी एकमेकांच्या खूप जवळ होते. यातील काही फोटो बेडरूममधलेही होते. आरवने रागिणीने पाठवलेला मॅसेज वाचला. हे फोटो बघून तुला आमचा भूतकाळ नक्कीच आठवला असेल आरव, आणि तुला हेही समजले असेल की मी आमच्या या सुंदर आठवणी किती प्रेमाने जपून ठेवल्या आहेत. ते काय आहे ना, कधी कधी त्यांचीही गरज भासते, जशी मला आहे थोडीशी. बस म्हणूनच मला तुला एकदा भेटायचं आहे. सकाळपासून तुला यासाठीच फोन करत होते, पण तू तर आजही नाही बदलला, तसाच जिद्दी आहे जसा 3 वर्षांपूर्वी होता. पण तुझ्या याच ॲटिट्यूडवर रागिणी फिदा होती आणि आजही आहे. उद्या दुपारी ठीक 1 वाजता मी हॉटेल ताजमध्ये तुझी वाट बघेन आणि तू आला नाही तर ठीक 1 वाजून 5 मिनिटांनी आमच्या या प्रायव्हेट सुंदर आठवणी पब्लिकच्या समोर असतील. आणि जर तुला वाटत असेल की हे फोटो लीक झाल्यावर तुझ्यापेक्षा माझी इमेज अधिक धोक्यात येईल, तर तू चुकीचा आहे, कारण तुला माहिती आहे की मी माझ्या फायद्यासाठी काहीही करू शकते आणि लोक काय म्हणतात याची मला पर्वा नाही, पण तुला नक्कीच फरक पडेल आणि तुझ्या शत्रूला म्हणजे माझ्या सासऱ्यांना तुला बर्बाद करण्याची आणखी एक संधी मिळेल. तुझी वाट पाहिल, रागिनी. रागिणीचा मेसेज वाचताच आरव रागाने लाल झाला. स्वतःच्या आणि रागिणीचे फोटो बघत तो म्हणाला, तू धगधगत्या ज्वालामुखीमध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला आहे रागिणी, आता जळून राख व्हायला तयार हो. तू मला भेटायला खूप उत्सुक आहेस ना, तर मी उद्या नक्की येईन आणि उद्या मी येईन तेव्हा तुझ्या आयुष्यात असे वादळ घेऊन येईन की आमचा मागचा पुढचा सर्व हिशोब चुकता होईल. एवढं बोलून आरव फोन हातात घेऊन त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि आधीच्या खोलीकडे जाऊ लागला. पण पायलची खोली पाहताच त्याची पावले थांबली. तो हळूहळू पायलच्या खोलीकडे जाऊ लागला. दरवाजा उघडला होता.
तर आरव आत आला. तो येताच त्याने पाहिलं की पायल तिच्या खोलीच्या खिडकीत चिंतेत बसून काहीतरी विचार करत होती. आरव तिच्याशी बोलायला पुढे चाललाच होता तेव्हा त्याचा हात ओढत्या पडद्याला लागला. त्यामुळे टेबलावर ठेवलेले छोटेसे फ्लॉवर पॉट जमिनीवर पडले. तो आवाज ऐकून पायलने आवाज कुठून आला होता त्या दिशेने पाहिले तर आरव समोर उभा होता. पायलने पाहताच त्याने जमिनीवर पडलेले फ्लॉवर पॉट उचलून पुन्हा टेबलावर ठेवले आणि पायलच्या दिशेने चालू लागला. पायलला ते सगळं आठवू लागले जे खाली स्विमिंग पूलजवळ काही वेळापूर्वी तिने पाहिले आणि ऐकले होते. तिने तिचा हात आरवला दाखवत म्हणाली, तिथेच थांबा सर. आरवची पावले थांबली आणि तो पायलकडे पाहू लागला. पायल त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, मला शांत झोपायचं आहे, प्लीज इथून निघून जा प्लीज. असे म्हणत पायलने आरवसमोर हात जोडले. पायलच्या या कृतीचा आरवला खूप राग आला, पण त्याने हाताची मुठी बांधून पायलसमोर आपला राग नियंत्रित केला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने तिच्या खोलीचा दरवाजा बंद केला. दार बंद झाल्याचा आवाज ऐकताच आरवची पावले थांबली. त्याने वळून पायलच्या खोलीकडे पाहिले. खोलीचा दरवाजा बंद पाहून तो रागाने म्हणाला, इतका अहंकार तर माझ्यात पण नाही जितका या मुलीत आहे. एक माफी मागण्याची संधीही देत नाहीये. आरव रागाने आधीच्या खोलीत गेला, पण पायल डोळे मिटून दरवाजाला टेकून उभी होती. आज नंतर मी तुम्हाला कधीही माझ्या जवळ येण्याची संधी देणार नाही, कारण आपण जितके एकमेकांपासून दूर राहू तितके खुश राहू. आता आपण फक्त रिहर्सल हॉलमध्येच एकमेकांच्या जवळ असू आणि आता मी प्रत्येक सीन एकाच वेळी ओके करेन, जेणेकरून आपल्याला पुन्हा पुन्हा एकमेकांच्या जवळ यावे लागणार नाही. आणि सर्वात आधी मला तो सीन पूर्ण धीटपणाने पूर्ण करायचा आहे. असे म्हणत पायलने डोळे उघडले आणि मग ती येऊन बेडवर पडली. आरव आधीच्या खोलीत पोहोचला तेव्हा आधी आधी झोपला होता. आरवला आधीला उठवणे योग्य वाटले नाही आणि तो परत त्याच्या खोलीत गेला. त्याने दारूची बाटली उचलली आणि बेडला टेकून जमिनीवर बसला. त्याने फोनवर स्वतःचे आणि रागिणीचे फोटो पाहिले आणि दारू पिण्यास सुरुवात केली. पायलने डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न केला, पण ती नुसती कूस बदलत होती. आरवचा विचार तिच्या मनातून जात नव्हता. डोळे मिटताच तिला फक्त आरवसोबत घालवलेले क्षण दिसत होते. पायल उठून बसली आणि स्वतःशीच म्हणाली, मला कळत नाही की माझी इच्छा नसतानाही माझे मन आरव सरांबद्दल का वारंवार विचार करत आहे.
त्यांची आठवण माझ्या मनातून जातच नाही. माझ्यासोबत असे कधीच घडले नव्हते. राजदीपच्या भीतीशिवाय आजपर्यंत माझी झोप कुणी उडवली नाही. पण हे आरव सर, त्यांच्यामुळे गेल्या 3 रात्री मला नीट झोपही लागली नाही. आजकाल मी नेहमी आरव सरांचाच विचार करत असते. मला समजत नाही की मला काय होत आहे. इकडे आरव खिडकीजवळ उभा होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि तोही पायलचाच विचार करत होता. तो मनातल्या मनात म्हणाला, पायल रागात बोलली तर आहे की उद्या ती एका शॉटमध्ये तो इंटिमेट सीन ओके करेल. पण आज जे काही झाले त्यानंतर हा सीन करणे तिच्यासाठी सोपे जाईल असे वाटत नाही. तिला माझ्याजवळ यायला संकोच वाटू नये म्हणून मी तिला माझ्याशी सोयीस्कर वाटेल असा विचार केला होता. पण माझ्याच मूर्खपणामुळे मी तिला पुन्हा एकदा त्रास दिला. ती माझे काही ऐकायला तयार नाही. आता बोलू तर कसे बोलू शकतो? आम्हा दोघांच्या वैयक्तिक अडचणींमुळे उद्याच्या रिहर्सलमध्ये कोणतीही अडचण येऊ नये अशी माझी इच्छा आहे. इकडे साधना बेडवर बसून रागिणीचा विचार करून अस्वस्थ झाली होती आणि अर्जुन तिच्याजवळ बसून लॅपटॉपवर काम करत होता. साधना मनात म्हणाली, कबीरने रागिणीमध्ये काय पाहिले की त्याने तिच्याशी लग्न केले? मी त्याला खूप समजावले होते की रागिणी त्याच्यासाठी योग्य नाही, पण त्याने माझे ऐकले नाही आणि तिला या घरात घेऊन आला. माझे मन म्हणते की ही मुलगी एक दिवस आमचे घर उद्ध्वस्त करेल, माझ्या मुलाचे आयुष्य उद्ध्वस्त करेल. मी माझी मुलगी गमावली आहे, आता मुलाला गमावू इच्छित नाही. मला काहीतरी करावे लागेल. कबीरला या धूर्त मुलीच्या तावडीतून वाचवण्यासाठी एकीकडे ती स्वतःच्या स्वार्थासाठी कबीरच्या जीवाशी खेळत आहे आणि दुसरीकडे तिला आरवला आपला मोहरा बनवायचा आहे. आता मला आरवची काही काळजी वाटत नाही, कारण तो कबीरपेक्षा खूप हुशार आहे. आता तो रागिणीचे ऐकणार नाही आणि तिला त्याच्या आयुष्यात पुन्हा स्थान देणार नाही. पण कबीरला हे कसे समजावू? मी रागिणीचे वास्तव त्याच्यासमोर कसे आणू? कसे? लॅपटॉपवर काम करत असताना अर्जुनने विचारले. अर्जुनने साधनाकडे पाहिले. तिला इतके अस्वस्थ पाहून अर्जुनने विचारले, तू इतकी अस्वस्थ का दिसत आहेस? आता तर तू खुश व्हायला पाहिजे, कारण तुझा मुलगा त्याच्या कृत्याची शिक्षा भोगत आहे आणि मी त्याला बाहेर करण्यासाठी काहीही करत नाही. साधना त्यांच्याकडे बघून म्हणाली, मिस्टर अर्जुन शेखावत, मी तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगलं ओळखते. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलाला तुरुंगातून बाहेर काढत नाही तुम्ही आरामात बसणार नाही. पण मला तुम्हाला काही सल्ला द्यायचा आहे.
मन केलं तर ऐका आणि नको असेल तर नेहमीप्रमाणे एका कानाने ऐका आणि एका कानातून बाहेर काढा. साधना, तुला चांगलंच माहीत आहे की मी तुझ्यावर जितके प्रेम करतो त्याहूनही जास्त तुझी इज्जत करतो आणि तू माझ्यापेक्षा जास्त हुशार आणि सरळ आहे आणि माझ्यापेक्षा खूप चांगले निर्णय घेऊ शकते, म्हणून तू तुझे मत बेझिझकपणे मांडू शकते. साधनाने क्षणभर विचार केला आणि म्हणाली, कबीरला सोमवारी जामीन मिळाल्यावर सगळ्यात आधी त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा आणि त्या इन्स्पेक्टरची संपूर्ण मीडियासमोर माफी मागायला लावा, जे गेल्या 2 दिवसांपासून तुमच्यावर आणि कबीरवर चिखलफेक करत आहेत. पुढच्या तीन दिवसात ते तुमची स्तुती करतील आणि त्या इन्स्पेक्टरवर केस मागे घेण्यासाठी दबाव आणला जाईल, कारण असे केल्याने तुमच्या चित्रपटांना पसंती देणारे लोक तुमच्या समर्थनात येतील आणि काही दिवसात ही केस बंद होईल. साधनाचे बोलणे ऐकून अर्जुन हसला आणि म्हणाला, ठीक आहे, तू जसे म्हणती तेच आम्ही करू. कबीर त्या इन्स्पेक्टरची संपूर्ण मीडियासमोर नक्कीच माफी मागेल, पण जेव्हा तू त्याला समजावून सांगशील, कारण तो माझा ऐकणार नाही, पण तुला नाही म्हणायची हिंमत तो करणार नाही. मी आज त्याला भेटायला गेले होते, त्याने होकार दिला आहे. आता तुम्ही त्याला जे करायला सांगाल तेच तो करेल, साधना म्हणाली. अर्जुन हसला आणि म्हणाला, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, कारण मला माहीत आहे की तू माझ्यावर कितीही रागवली असलीस तरी तू माझी साथ कधीही सोडणार नाहीस. साधनाने काहीच उत्तर दिले नाही आणि मनात म्हणाली, ही माझी मजबुरी आहे की तुमच्या एवढ्या चुका होऊनही मी आज तुमच्यासोबत आहे, पण मी आरवची बाजूही सोडली नाही. मी तुमच्या पाठीशी जशी उभी आहे तशीच त्याच्या पाठीशीही आहे. तेवढ्यात अचानक कोणीतरी त्यांच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. साधनाने लगेच विचारले, कोण आहे? मॅडम, मी विनोद आहे. काही लोक खाली आले आहेत, विनोद म्हणाला. अर्जुन आश्चर्याने साधनाकडे पाहत म्हणाला, एवढ्या रात्री कोण आले? साधना ही विचारात हरवून गेली. अर्जुन पलंगावरून उठला आणि म्हणाला, चल जाऊन बघू. साधनाने हळूच होकार दिला आणि बेडवरून उठून अर्जुनसोबत तिच्या खोलीतून बाहेर आली. दिवाणखान्यात 10-12 जणांना पाहून साधनाची पावले तिथेच थांबली. अर्जुन पटकन पायऱ्यांवरून खाली आला आणि त्या माणसांना विचारलं, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही माझ्या परवानगीशिवाय आत कसे आलात? त्या माणसांमधला एक जण काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात अर्जुन जोरात ओरडला, गुलशन, राजेश, दीपक, कुठे मेलात तुम्ही सगळे? अर्जुनचा आवाज ऐकून सर्व सुरक्षा रक्षक तिथे धावत आले. अर्जुन त्यांच्यावर ओरडला, तुम्ही सॅलरी का घेत आहात? तुम्ही असताना हे लोक घरात आले, त्यांना आत्ता इथून बाहेर काढा आणि उद्या सकाळी मला तुमच्यापैकी कोणालाही या घरात पाहायचे नाही. काही कामाचे नाही तुम्ही लोक. तिघेही डोके झुकवून उभे होते आणि अर्जुनचे बोलणे ऐकत होते, पण कुणीही काही बोलू शकत नव्हतं.
अर्जुनचा राग आणखी वाढला आणि तो रागात ओरडला, आता इथे उभे राहून माझ्या तोंडाकडे काय बघताय? यांना बाहेर काढा. ना हे आम्हाला या घरातून हाकलून देऊ शकतात ना तुम्ही मिस्टर शेखावत. असे म्हणत एका माणसाने त्याला त्याचे ID card दाखवले. कार्ड पाहताच अर्जुनचे डोळे विस्फारले. त्याने वर उभे असलेल्या साधनाकडे पाहिले. ती त्याच्याकडेच काळजीने पाहत होती. तेव्हाच तो माणूस म्हणाला, मी अभिषेक अवस्थी आहे आणि हे पाहून तुम्ही समजला असेल तुमचे गार्ड आम्हाला का थांबवू शकले नाही. इन्कम टॅक्सची रेड पडली आहे तुमच्या घरी. तुम्ही आम्हाला सहकार्य केले तर बरे होईल, आम्ही आमचे काम पूर्ण करेपर्यंत. हे सर्व ऐकून साधना भान हरपून अर्जुनकडे व्यथित होऊन पाहू लागली. इकडे आरव मोठ्या अस्वस्थतेने पुन्हा पुन्हा त्याच्या फोनकडे बघत होता. तो कोणाच्या तरी फोनची वाट पाहत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. आरवने तिखट हसत कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, मी खूप उत्सुकतेने तुमच्याच कॉलची वाट पाहत होतो. पलीकडून एक माणूस हसत म्हणाला, अर्जुन शेखावत यांच्या घरातून बोलत आहे. 12 जणांची टीम त्याच्या वांद्रे येथील घरी पोचली आहे. आणखी 3 टीम तयार करण्यात आली आहे त्याचे ऑफिस आणि दुसऱ्या घरांची तलाशी घेण्यासाठी. Thank you so much. तुमचे हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. Thank you. आता बस अजून एक काम करा, मला तिथले अपडेट्स देत राहा. आरव हसत म्हणाला. दुसरीकडे तो अधिकारीही हसत म्हणाला, हो, आता मी फोन ठेवतो. संधी मिळताच मी तुम्हाला पुन्हा फोन करेन. Thank you म्हणत आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि तिथेच ठेवलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. त्याने त्याच टेबलावर ठेवलेला त्याच्या आईबाबांचा फोटो उचलला आणि म्हणाला, बाबा बस अजून काही महिने, त्यानंतर आमचे घर फक्त आमचेच राहील. अर्जुन शेखावतलाही मी त्याच पद्धतीने रस्त्यावर आणणार आहे जिथे कधी त्याने आम्हाला रात्र काढायला भाग पाडले होते आणि कोणीही त्याला मदत करू शकणार नाही. त्याच्या मदतीसाठी उठणारा प्रत्येक हात मी कापून टाकीन. जगातील कोणतीही शक्ती मला त्याचा नाश करण्यापासून रोखू शकणार नाही. आता त्याला माझा प्रत्येक दुःखाचा हिशोब द्यावा लागेल. आज मी त्याच्या संपत्तीवर हल्ला केला, पण उद्या मी त्याच्या इज्जतीवर हल्ला करेन. त्यांच्या सुनेने मला ती संधी दिली आहे. रागिणीला माझ्यासोबत खेळ खेळायची खूप हौस आहे ना, पण आता मी तिच्यासोबत खेळणार आहे. उद्या मी रागिणी आणि शेखावत कुटुंबाच्या इज्जतीचा असा तमाशा करणार आहे की अर्जुन शेखावत लाजेने पाणी होईल आणि उद्या रागिणीलाही चांगले समजेल की मी 3 वर्षांपूर्वीचा तो आरव नाही ज्याचा ती हवा तसा वापर करू शकते. आता मी त्याला सांगेन की एखाद्याचा स्वतःच्या हेतूसाठी कसा वापर करायचा.
असे म्हणत आरवने तो फोटो पुन्हा टेबलावर ठेवला आणि तिथे ठेवलेली दारूची बाटली उचलून ग्लासात ओतलं आणि पिऊ लागला. एक घोट घेतल्यानंतर त्याने ग्लासाकडे पाहिलं आणि म्हणाला, एकदा माझं नाटक लाईव्ह होऊ दे, त्यानंतर अर्जुन शेखावत लोकांच्या विस्मरणात गेलेला असेल. मी त्याचे नामोनिशान पुसून टाकेन आणि त्यानंतर सर्वत्र फक्त माझ्या बाबांच्या नावाचा बोर्ड लावला जाईल, फक्त माझ्या बाबांच्या नावाचा. असं म्हणत आरवने पूर्ण ग्लास संपवला आणि त्या सोफ्यावर डोकं टेकून डोळे मिटले. सकाळचे 7 वाजले होते तेव्हा सोफ्यावर झोपलेल्या आरवला घुंगराचा आवाज आला. त्याचे डोळे उघडले. त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि मग उठून आपल्या खोलीतून बाहेर आला. त्याने मान वळवून पायलच्या खोलीकडे बघितलं तर तिथून आवाज येत होता. तो हळूहळू पायलच्या खोलीकडे जाऊ लागला. दरवाजा उघडा होता, त्यामुळे आरव सरळ तिच्या खोलीत आला, पण पायल तिथे नव्हती. त्याने हळूच मान वाकून पाहिले तर पायल बाल्कनीत नाचत असल्याचं दिसलं. आरवने क्षणभर विचार केला आणि हळूच बाल्कनीत आला. पायल टेबलावर ठेवलेल्या म्युझिक प्लेअरमध्ये वाजत असलेल्या शास्त्रीय संगीताच्या तालावर घुंगरू घालून नाचत होती. आरव तिथेच उभा राहून तिला नाचताना पाहू लागला. पायलच्या चेहऱ्यावर हसू नव्हते, पण वेदना स्पष्ट दिसत होत्या. काही वेळाने नाचत असताना पायलची नजर आरववर पडली आणि तिची पावले थांबली. तिने म्युझिक प्लेअरवर ठेवलेला दुपट्टा उचलला, म्युझिक प्लेअर बंद केला आणि तिथून निघू लागली. मग आरवने तिचे मनगट धरले आणि म्हणाला, थांब पायल, मला तुझ्याशी बोलायचे आहे. पायल आरवकडे न बघता म्हणाली, जर तुम्हाला मला हे सांगायचं असेल की माझ्यामुळे रिहर्सल थांबू नये तर मी तुम्हाला वचन देते, आजपासून तुमच्या नाटकाच्या रिहर्सलमध्ये माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही आणि जो सीन मला 2 दिवसांपासून करता आला नाही तर मी स्वतःला तयार केले आहे, तो सीन आज एका शॉटमध्ये ओके होईल. आरव पायलच्या समोर येऊन उभा राहिला, पण पायल अजूनही त्याच्याकडे पाहत होती. आरवने पायलचे दोन्ही खांदे पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, मला माहीत आहे पायल, काल मी जे काही बोललो मी ते तुम्ही बोलायला नव्हतं पाहिजे. काल पुन्हा एकदा तुम्ही मला दाखवून दिले तुम्ही कधीच बदलू शकत नाही. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर जो चांगुलपणाचा मुखवटा लावला होता त्यामुळे माझा गैरसमज झाला होता की कदाचित तुम्ही माझी पण काळजी करायला लागले आहे तुमच्या बाकीच्या कर्मचाऱ्यांसारखी. तुम्ही मला माणूस समजायला लागले आहे, पण नाही, तुमच्या नजरेत माझ्यात आणि मोठ्या घरात वाढवलेल्या पाळीव प्राण्यांमध्ये काही फरक नाही. पायल हे बोलताच आरव रागात म्हणाला, थांब पायल, इतकं नको पाडू मला माझ्याच नजरेत की मी स्वतःलाच आरशात पाहू शकणार नाही. काल माझ्याकडून चूक झाली हे मी मान्य करतो, पण काल मी तुला जे बोललो ते माझ्या तोंडून कसे निघाले ते मलाच कळले नाही. हे सगळं तुम्ही यासाठी बोलताय कारण तुम्हाला असं वाटते की मी तुमच्यावर रागवले, त्यामुळे मी तुमच्यासोबत रोमॅन्टिक सीन करू शकणार नाही. पायलने रागात असं म्हटलं आणि आरव तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग पायलने तिला सोडवले आणि म्हणाली, पण मी म्हटलं तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. मला माहीत आहे की या नाटकात काम करण्यासाठी मी तुमच्याकडून 50 लाख रुपये घेतले आहेत, म्हणून मी माझं काम पूर्ण प्रामाणिकपणे करेन, तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही. असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवही रागाने तिच्या मागे गेला. पायल नुकतीच तिच्या खोलीतून बाहेर आली होती तेव्हा आरव आला आणि तिचा हात धरून तिला जवळ घेऊन म्हणाला, प्लीज पायल, माझ्या रागाला हवा देऊ नकोस आणि मला काय बोलायचं आहे ते शांतपणे ऐक. जबरदस्ती आहे का मी तुमचं ऐकायचं? तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असे लिहिले तर नाही ना मला तुमचे बकवास बोलणे पण ऐकावं लागेल? पायल हे बोलताच आरव रागाने म्हणाला, आता तू आपल्यात कॉन्ट्रॅक्ट का आणतेस? पायलने तिचे हात सोडले आणि म्हणाली, आपल्यात कॉन्ट्रॅक्ट तर आहे आरव सर आणि नेहमीच राहील, आणि त्या कॉन्ट्रॅक्टमुळे तुमचे नाटक पूर्ण होईपर्यंत मला रोज माझा अपमान सहन करावा लागेल, हो ना? आरव काहीच न बोलता तिच्याकडे रागाने पाहू लागला. पायलही त्याच्याकडे बघत तिथून निघून गेली. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी आरवने मुठी घट्ट धरली आणि तिथून निघून गेला. पायलने मागे वळून आरवकडे पाहिले आणि मनात म्हणाली, आपल्यात ही बेरुखी कायम राहू दे सर, हेच आमच्यासाठी चांगले होईल सर. असे बोलून पायल यशोदाच्या खोलीत आली, पण यशोदा तिथे नव्हती. आजी, आजी, पायलने तिला हाक मारली आणि संपूर्ण खोलीत तिचा शोध घेतला, पण ती कुठेच नव्हती. पायल खोलीतून बाहेर आली आणि तिला एक माणूस हॉलमध्ये फरशी पुसताना दिसला. राकेश भैया, आजी कुठे आहे? पायलने विचारले. आजी सिद्धिविनायक मंदिरात गेली आहे आणि तिथून त्या त्यांच्या मैत्रिणीला भेटायला हॉस्पिटलला जाणार आहेत, कारण त्यांची मैत्रीण तिथे ॲडमिट आहे, राकेश म्हणाला. पायल तिथेच काही क्षण विचार करत उभी राहिली आणि मग तिची नजर किचनमधून बाहेर पडलेल्या शीलावर पडली. ती शीलाजवळ आली आणि म्हणाली, शीला, मी रिहर्सल हॉलमध्ये जात आहे. आरव सर आणि आदी सरांना नाश्ता दे आणि आजी आल्यावर त्यांना काहीतरी खायला देऊन औषध दे. हो, पण दीदी, तू अजून नाश्ता केला नाहीस, तू पण नाश्ता कर, त्यानंतरच तू रिहर्सलला जा, शीला लगेच बोलली. पायल हसली, तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, माझी काळजी घेतल्याबद्दल thank you, पण मला सध्या भूक नाही. भूक लागली की मी स्वतः येऊन नाश्ता करेन. शीला पुढे काही बोलते त्याआधी पायल तिथून निघून गेली. शीला हसत मनात म्हणाली, पायल दीदी खूप छान आहे, तिने कधीही हे घर सोडून जाऊ नये आणि या घरात कायम राहू दे, आरव भैयाची पत्नी म्हणून. शीला हसत हसत पायलला जाताना बघू लागली.
पायल रिहर्सल हॉलमध्ये आली तेव्हा तिच्याशिवाय तिथे कोणीच नव्हते. तिने आजूबाजूला पाहिलं आणि मग डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला आणि मग डोळे उघडले आणि म्हणाली, पायल, प्रत्येक व्यक्ती राजदीप नसतो, म्हणून तू आरव सरांच्या जवळ जातास त्यांच्यात राजदीपला पाहणे बंद कर. ते आरव सर आहेत, राजदीप नाही. पायल पटकन तिच्या मेकअप रूममध्ये आली आणि तीच साडी तिने उचलली जी तिला रिहर्सलसाठी घालायची होती. तिने साडी नेसली आणि स्वतः तयार होऊ लागली. तेवढ्यात तिला रिहर्सल हॉलमधून आवाज येऊ लागला. ती तयार होऊन बाहेर आली तेव्हा आरवचा पूर्ण स्टाफ आला होता. तिला तयार पाहून श्रुती हसत तिच्याजवळ आली आणि म्हणाली, अरे वा पायल, आज तू आधीच तयार आहेस आणि तुला बघून वाटतंय की आज तू कंबर कसली आहेस. आज तू हा सीन नक्कीच पूर्ण करशील, हो ना? पायल हसत हसत म्हणाली, होय श्रुती मॅडम, मला आज हा सीन कोणत्याही किमतीत करायचा आहे आणि आज मी कोणालाही तक्रार करण्याची संधी देणार नाही. आज माझ्यामुळे कोणालाही अडचण येणार नाही आणि रिहर्सल थांबणार नाही. श्रुतीच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि म्हणाली, पायल, मी तुला आधीही सांगितले होते आणि आजही सांगते, तू मला तुझी फ्रेंड मानून मला श्रुती बोलली तर मला ते आवडेल. ठीक आहे, मी तुम्हाला श्रुती म्हणेल, पायल हसत म्हणाली. श्रुतीही हसली. तेवढ्यात पायलची नजर आरववर पडली, जो सूरजशी बोलत तिच्याकडेच येत होता. त्याला पाहताच पायल मनात म्हणाली, तुला इथून जायचे असेल तर आज आरव सरांसोबत तो सीन करावा लागेल पायल, त्यामुळे आज घाबरू नकोस. तेव्हा आरवची नजर तिच्यावर पडली आणि दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.